थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त नाशिक शहरातील महालक्ष्मी चाळ येथील पुतळ्यापासून महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून भव्य चिररथाची मिरवणूक काढण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिल रोजी जयंती आकर्षक सजावटीच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा निर्धार उत्सव समितीने केला असल्याने या निमित्ताने गणेशवाडी येथील पूर्णाकृती पुतळ्याजवळ दिवसभर अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून महात्मा फुलेंना अभिवादन केले. सायंकाळी चार वाजता लक्ष्मी चाळ येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली असून या मिरवणुकीचा शुभारंभ अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष रंजन ठाकरे, शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष गजानन शेलार, दिनकर पाटील यांच्या सर्वपक्षीय नेते आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात मंडळ सहभागी झाले असून मंत्री छगन भुजबळ यांच्या समितीच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
आंबेडकरांची जयंती. गुरु आणि शिष्य यांची या आठ एप्रिल रोजी या दिवस जयंती आहे. महात्मा फुलांचं काम मी तुम्हाला सांगायला पाहिजे, सावित्रीबाई फुलांचं काम सांगायला पाहिजे असं काही मला वाटत नाही. स्त्री शिक्षणाच्या बाबतीत असेल, राज्या राज्यात लढाया नको, सत्यानं आपण सगळ्यांनी चालावं आणि जग सुखी करावं, असा हा महात्मा ज्योतिराव फुलांचा आपल्याला उपदेश. या उपदेशाप्रमाणे आपण सगळ्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ अशा पद्धतीनं जे आहे आपल्याला वागलं पाहिजे. आपापले मनभेद आणि मतभेद जे आहेत बाजूला सारले पाहिजे. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येनं इथे जमलेले आहात आणि एवढी मोठी भव्य अशी महात्मा फुले यांची मिरवणूक आपण त्यांच्या प्रतिमेची काढत आहात, याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
या भव्य मिरवणुकीत महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाई यांच्या जिवंत देखाव्याची बग्गी साकारण्यात आली होती. तर पारंपरिक भव्य ढोल पथक, बँड पथकासह पालखी मिरवणूक काढण्यात आली.
या भव्य अशा मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या सर्व नाशिककरांचं मी उत्सव समिती.
आली वाजत गाजत मिरवणूक महात्मा फुले जयंती.
वारकरी संप्रदाय, आदिवासी नृत्य पथक, वासुदेव वेशभूषा असे विविध देखावे मिरवणुकीत सहभागी झाले होते. सर्वांचे स्वागत उत्सव समितीचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहराध्यक्ष अंबादास खैरे, कार्यकारी अध्यक्ष शशी हिरवे, महिला अध्यक्ष तेजश्री काटे, कार्याध्यक्ष शरद मंडलिक व सहकार्याध्यक्ष दीपक मौले यांनी केले आहे. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.